CIB news.
म्हणून बाबरी मस्जिद तोडण्याच्या म्हणजे जे काही झालेलं आहे त्या घटनेच्या संदर्भामध्ये मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे. दोन वेळा मी कारसेवक म्हणून अयोध्येकडे गेलेलो होतो. त्या ठिकाणी पोलिसांचा भरपूर मार मी खाल्लेला आहे. मी या घटनेचा साक्षीदार आहे. कोण याच्यामध्ये होतं आणि कोण नाही हे मला माहिती आहे, कारण मी दोन्ही वेळा गेलो. 15 दिवस मी तुरुंगामध्ये होतो. त्यामुळे मला माहीत होतं की कोण कोणत्या पक्षाचे कोणते लोक त्या ठिकाणी हजर होते. अधिक याच्यावर न बोललेलं बरं.
दादा पाटील म्हणतायत की तीन पक्ष राहणं हे एकत्र अवघड आहे राज्यामध्ये, काय सांगाल?
राज्यामधले Maha Vikas Aghadi मजबूत आहे आणि तीन पक्ष एकत्र राहणार नाही असं जे त्यांचं म्हणणं आहे ते चुकीचं आहे. कारण अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना 32 पक्ष एकत्र होते. मग देशभरातील 32 पक्षांना एकत्र करून पंतप्रधानपदी माननीय अटलजी राहिले, तर या ठिकाणी तिघी पक्ष एकत्र न राहण्याचं कारण काय? तिन्ही पक्ष एकत्र राहतील, 2024ला सत्तेमध्ये येतील.
CIB news.